बेबी को भैंस पसंद है, मोदी को देश पसंद है।
हम Ambernath वाले, हम लोग को पुलिस चौकी केस पसंद है।
हाँ बोलो जय Ambernath.
Ambernath मध्ये पंधरा ते अठरा वयोगटातील अल्पवयीन मुलं गुन्हेगारीच्या मार्गावर असल्याचं पाहायला मिळतंय. अशाच एका मुलानं इन्स्टाग्रामवर शेअर केलेल्या रील अन स्टोरीवर चाकूच्या फोटोमुळे या मुलांना पोलिसांनी योग्य दिशा दाखवून त्यांची गुन्हेगारीची नशा उतरवावी अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. इन्स्टाग्रामवर बद्री यादव नावानं एक अकाउंट तयार करण्यात आलं असून त्यावर एक रील शेअर करण्यात आली आहे. यात आम्हाला पोलीस स्टेशनची केस आवडत नसल्याचं या तरुणाचं म्हणणं आहे. याच अकाउंटवर स्टेटसला स्टोरी ठेवण्यात आली असून त्यात चाकूचा फोटो ठेवण्यात आलाय आणि बॅकग्राऊंडला सरकार चित्रपटातील गाणं ठेवण्यात आलंय. हे पाहिल्यानंतर Ambernath शहरातील तरुणाई कोणत्या दिशेनं चाललीय असा प्रश्न उपस्थित झालाय. शहरात सोल्युशन व्हाईटनर हुंगत फिरणारी अल्पवयीन मुलं सर्रास पाहायला मिळतात. हीच मुलं गुन्हेगारीकडेही वळू लागली असून पोलिसांनी या मुलांना समजेल अशा भाषेत पोलिसांनी त्यांना समजवावं अशी मागणी नागरिकांमधून केली जातीये. Ekmat news, Ambernath.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.